नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा आठ दिवसाला घटना घडती टायर फुटतय पंक्चर होते दीड वर्षापासून चाललंय रस्त्याचं काम त्याला जबाबदार कोण आहे लाडक्या बहिणी जर आजीचा हाल होत्या त्याचं काय करायचं लाडकी बहीण लाडकी बहीण बंद केली तरी चालन बीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची त्याचं सहा महिन्याला दोन हजार आणि वीस हजार महिन्याला लुटायचं काम चाललंय शासनाचं ठेकेदारावर कारवाई करा त्याला काळ्या यादीत टाकला नुसतं दो, दोन वर्ष झालं नुसती खडी हातरून ठेवली दोन तीन वर्ष झालं खडी टाकून ठेवली नुसतीच ठेकेदाराचं काम आहे ना ती किती दिवस झालं काम करून गेलेले आजोजवळ बारा महिने झालं नुसती खडी हातरून ठेवली हे साहेब कसं रस्त्याने काय अवस्था झाली तुम्हीच बराजेगाव खानवटे रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका भारतीय जनता पार्टीचे सरकार देशात आणि राज्यात रस्त्यांसाठी प्रथम प्राधान्य देत असून रस्त्यांसाठी कोट्यवधींचा निधी खर्च करत आहे दौंड तालुक्यातील खानवटे राजेगाव म्हणजेच प्राजिमा शेहेचाळीस ते राजेगाव फार्म दोन किलोमीटर अंतरासाठी दोन कोटी रुपये आमदार राहुल गोल यांनी मंजूर केले असून रस्त्याची अवस्था मात्र अतिशय बिकट झालेली पाहायला मिळत आहे कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर असून सुद्धा ठेकेदाराच्या आडमुठेपणामुळे प्रवाशांचे आतोनात हाल होत आहे या ठिकाणी दररोज वाहनांचे टायर फुटून अपघात होत आहेत त्यामुळे या ठिकाणी वैतागलेल्या प्रवाशी आणि स्थानिक ग्रामस्थांनी या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे शेतकऱ्यांना देखील ऊस वाहतूक करताना कसरत करावी लागत आहे अनेक ऊसाचे भरलेले ट्रेलर देखील या रोडवरती पलटी होऊन अपघात देखील झालेत अनेकांना प्रवास करताना स्वतःचे हात पाय गमवावे लागलेत परंतु दुसरीकडे मात्र प्रशासन प्रवाशांचा जीव घे वा जाण्याची वाट पाहत आहे का असा देखील प्रश्न पडला आहे त्यामुळे या रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन मात्र सुस्त झालेले पाहायला मिळत आहे कोट्यावधी रुपये शासन या रस्त्यासाठी खर्च करत असून लोकांना सुखसुविधा मिळाव्यात परंतु या ठिकाणी ठेकेदाराचं घरचं भरायचं काम हे अधिकारी करत आहेत असा आरोप देखील ग्रामस्थ करत आहेत शासन प्रशासन काय कारवाई करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी संजय शिंदे मदनवाडी पुणे काय अष्टविनायक महामार्ग म्हणून जोडला जातो हा मार्ग आणि त्याची जरी सुद्धा त्याच्यावर त्याच्यावर माणसांना प्रवास करावा लागतोय गेल्या वर्षी गेल्या वर्षी खडी टाकली ठेकेदाराला अजून जाग नाही आली असे कुठं असतं का ठेकेदारी पणा किती दिवसापासून काम चाललंय काम चाललंय दीड वर्षापासून दीड वर्षापासून हो असं नाही व्हायला पाहिजे ना नुसतं उकरून ठेवायचं इथं एक माणूस पडला त्याचा टायर फुटला त्याला आम्ही इथल्या कंपनीतल्या लोकांनी उचलून भिगवून नेला दवाखान्यात आठ दिवसाला घटना घडती टायर फुटतय पंक्चर होते हे असं नाही ना चालायला पाहिजे नुकसान नुकसानी किती होत्या तिथं शेतकऱ्यांच्या कधीपासून रस्त्याचं काम दीड वर्षापासून चा चालले रस्त्याचं काम वाहनांचे नुकसान त्याला जबाबदार कोण आहे लाडक्या पैसे मिळाले लाडक्या बहिणी आजीचा दाजीचा हालवायच त्याच काय करायचं लाडकी बहीण लाडकी बहीण बंद केली तरी चालेल बीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची सहा महिन्याला दोन हजार आणि वीस हजार महिन्याला लुटायचं काम चाललंय शासनाच काय झालं ठेकेदाराव कारवाई झाली पाहिजे का नाही ठेकेदाराव कारवाई करा त्याला या आ, जा जा दो, का यादीत टाकला काय रस्त्याचं काम कधी बसणं चालू काय कशाब किती दिवस झालं रस्त्याचं काम चालू आहे काय फार सगळं नुसतं दोन वर्ष झालं नुसती खडी हातरून ठेवली या असं कुठं असतं का आम्हाला वाहतूकदाराला त्रास होतो या येणाऱ्या जाणाऱ्याचा त्रास येणाऱ्या मोटरसायकलीवाली मरणाचा हालवात आहे तिथं आत्ता परवा दिवशी आमच्या कंपनी पुढे एक जण मोटरसायकलवाला पडला त्याला बळच उठवला आम्ही किती त्याला किती त्याला म्हणजे त्रास झालाय किती दोन तीन वर्ष झाले खडी टाकून ठेवली नुसतीच हा म्हणजे हे रस्त्याचं कसं हे ठेकेदाराने नुसतंच खडी टाकून ठेवली किती दिवस झालं त्याचं काय काय केलं त्याला कोणी मालक नसल्यासारखं झालंय का त्रास होतो इथल्या लोकांना शेतकऱ्यांना उस ही जायची कशी काय त्रास आहे मी साहेब ता, इथं तक्षी तर घेतली पाहिजेत रस्त्याची तुम्ही ठेकेदाराचं काम आहे ना ती किती दिवस झालं काम करून गेलेले आजोजवळ बारा महिने झालं नुसती खडी हातरून ठेवली या हा। बरं आम्हाला चोवीस तास रस्त्याने साहेब यावं जावं लागतंय आता आमच्यासारख्या मोठ्या वाहनाचा विषय सोडून द्या पण मोटरसायकलवाली किंवा बारकी वाहनं ह्यांचं लय हो काय साहेब कसं रस्त्याने काय अवस्था झाली तुम्हीच बघा ही रस्त्याची कामं करून घ्या अर्जंट साहेब एवढी विनंती आमची तुम्हाला